आज आपण बनवूयात तिळाच्या झटपट होणाऱ्या वड्या. आधी मी एक वाटी तीळ छान खमंग भाजून घेणार आहे. दोन ते तीन मिनिटात आपले तीळ छान भाजून होतात. यासाठी लागणारं साहित्य आहे एक वाटी खमंग भाजलेले तीळ. ज्या वाटीनी तीळ घेणार आहे त्याच वाटीनी एक वाटी साखर, थोडंसं तूप आणि अगदी किंचित मीठ. वड्यांना सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला पोलपाट आणि लाटणं दोन्हीला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्या वड्या खाली चिकटणार नाहीत. कढईमध्ये अगदी पाव चमचा तूप घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी एक वाटी साखर घालणार आहे. इथे आपण पाण्याचा वापर कुठेही करायचा नाही आहे. अधूनमधून आपण साखर ढवळत राहायची आहे. गॅस शक्यतो मध्यम ठेवा. चार ते पाच मिनिटात साखर हळूहळू वितळायला सुरुवात होईल. हळूहळू साखरेला पाक सुटायला सुरुवात झालेली आहे. पूर्ण साखर विरघळली की मग आपला पाक छान तयार होईल. आपला चार ते पाच मिनिटात छान आता पाक तयार झालेला आहे. जसा गॅस थोडा बारीक मोठा असेल त्यानुसार थोडासा पाक व्हायला कमी जास्त वेळ लागेल. आता ह्याच्यामध्ये मी अगदी चिमूटभर मीठ घालणार आहे आणि आपण या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर मगच त्याच्यामध्ये तीळ घालायचे आहेत. पाकामध्ये तीळ घातल्यानंतर पुढची कृती आपल्याला एकदम भराभर करायची आहे, कारण हा पाक असतो तो लगेच घट्ट व्हायला सुरुवात होते. आता आपण तीळ घालून पटापट मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर लगेचच हा गोळा आपण पोळपाटवर ठेवून तो छान पातळ लाटून घ्यायचा आहे. आपण आधीच तूप लावून ठेवलेल्या पोळपाटवर लगेच हा गोळा घालायचा आहे आणि पटपट लाटून घ्यायचा आहे, नाहीतर लगेच हा गोळा घट्ट व्हायला सुरुवात होते. चमच्यावर लागलेलं लगेचच थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात झालेलीच आहे. तर ही कृती आपल्याला खूप पटपट करायची आहे.
जेवढं लाटलं जाईल तेवढं आपल्याला पातळ लाटून घ्यायचं आहे आणि लगेचच कटरच्या साहाय्याने वड्या पाडून घ्यायच्या आहेत, कारण नंतर घट्ट झालं की वड्या पाडता येत नाहीत. आपल्या आता वड्या पाडून झालेल्या आहेत. हे लगेचच पोलपाटपासनं असं सुट्टं होतं आणि वड्यासुद्धा लगेचच निघतात, ह्याला अजिबात वेळ लागत नाही. अगदी दोन मिनटात हे पोलपाटपासनं लगेचच निघालेलं आहे. आणि हे बघा, ह्याच्या वड्यासुद्धा किती पटकन तयार झाल्या, छान खुटखुटीत झालेल्या आहेत ह्या वड्या. अशाच आपण सगळ्या वड्या सुट्ट्या करून घेणार आहे. हे बघा, आवाज किती छान येतोय, एकदम खुसखुशीत आणि मस्त अशा आपल्या वड्या तयार आहेत. तर तुम्ही नक्की करून बघा. अगदी दहा ते बारा मिनिटात ह्या वड्या तयार होतात आणि अगदी मोजक्या साहित्यात. तुम्हाला पण नक्की आवडतील, तर नक्की करून बघा. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. धन्यवाद.